तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी, काय आहे या मागची कहाणी? बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सन एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव साली विधानसभेत पोहोचली होती. त्यावेळी बाळासाहेबांच्या एका इशाऱ्यावर मुंबई बंद होत होती. त्या सुमाराला दाऊद इब्राहिमच्या गुन्हेगारी जगताचा उदय झाला. त्यावेळच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय सभांमधून बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar यांचे एकमेकांवर प्रत्यारोप चालू झाले. अशाच एका सभेत बाळासाहेब ठाकरे sharad पवारांना उद्देशून म्हणाले होते, तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी. असं जर होतं तर मग गवळींनी शिवसेनेची साथ का सोडली हे जाणून घेण्यासाठी भूतकाळात जावं लागेल. भूतकाळ काय होता पाहूयात. त्याआधी तुम्ही trending topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबईतल्या जे जे हॉस्पिटलमध्ये एक प्रसिद्ध कांड घडलं. मेहुण्याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी दाऊदच्या टोळीनं जे जे हॉस्पिटलवरती हल्ला केला. त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या दाऊदच्या मेहुण्यांच्या मारेकऱ्यांना संपवलं. दरम्यानच्या काळात दाऊदच्या टोळीला पळून जाण्यासाठी भिवंडीच्या तत्कालीन महापौरांनी मदत केली. त्यामुळे दाऊदची चर्चा विधानसभेतही गाजली. दाऊदचे निकटवर्तीय शर्मा यांनी sharad पवारांच्या विमानातून प्रवास केल्याचा आरोप खैरनारांनी त्यावेळी सांगितलं होतं. यामागे दाऊदची आवडती इमारत मंजिक पाडल्याचं कारणीभूत असल्याचं सांगण्यात आलं. खैरनार हे तत्कालीन अनाधिकृत बांधकाम पाडत होते. या कारवाईत दाऊदची इमारत वाचवण्यासाठी sharad pawar हस्तक्षेप करत असल्याचा आरोप खैरनार यांनी केला होता. एकीकडे दाऊदच्या टोळीला पळून जाण्यासाठी भिवंडीतल्या काँग्रेसच्या महापौरांनी केलेली मदत, तर दुसरीकडे sharad पवारांनीही दाऊदला मदत केल्याचं बोललं जात असल्याचं चित्र तयार करण्यात आलं होतं. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले आणि त्यानंतर मुंबईचा गुन्हेगार असलेला दाऊद पाकिस्तानात पळून गेला, देशद्रोही झाला आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगार झाला. या सर्व पार्श्वभूमीवर एकोणीसशे पंच्याण्णव साली विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये प्रचार सभेमध्ये बोलताना बाळासाहेब म्हणाले होते, तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी. त्या निवडणुकीत हा मुद्दा खूप गाजलेला होता. निवडणुका झाल्या, निकाल आणि प्रथमच राज्यात भाजप सेना युतीची सत्ता आली. बाळासाहेबांनी अरुण गवळींना थेट पाठिंबा दिला होता. गवळींनी याचा अर्थ असा काढला की आपल्यामुळे शिवसेनेची सत्ता आली. या काळात गवळी औरंगाबादच्या जेलमध्ये होते. काँग्रेसच्या सत्तेत जेलमध्ये गेलेले गवळी युतीची सत्ता येताच जेल बाहेर आले, पण त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही.
एमपीडीए कायद्याअंतर्गत त्यांना पुन्हा अटक झाली आणि सेनेमुळेच आपल्याला अटक झाली असा गैरसमज गवळींना झाला. गवळी जेलमध्ये असताना मुंबईत गवळी, दाऊद, राजन, नाईक असे गँगवार होऊ लागले. या गँगवॉरला उत्तर म्हणून मुंबईत पोलिसांमार्फत एन्काउंटरची स्कीम आणली. एकीकडे गवळी जेलमध्ये अडकून पडले तर दुसरीकडे त्यांच्या शार्प शूटरचे एकामागून एक एन्काउंटर करण्यात आले. याचा गवळींच्या डोक्यात राग होता. यातच जयंत जाधव यांचा खून झाला. जयंत जाधव हे बाळासाहेबांचे मानसपुत्र मानले जात होते. त्यांच्याच सल्ल्यानं गवळींचं नेटवर्क तोडण्यात आल्याची चर्चा होती. बदला म्हणून गवळींनी हा खून घडवून आणला. त्यात गवळींना अटक झाली. पुढे साक्षीदार फितूर झाल्यानं गवळींची मुक्तता करण्यात आली. अरुण गवळी जेलमधून बाहेर पडले ते शिवसेनेला संपवण्याच्या निर्धारानच. त्यासाठी त्यांनी अखिल भारतीय सेना हा पक्ष काढला. यासाठी जितेंद्र दाभोळकर यांची गवळींना मदत झाली. स्थानिक पातळीवर शिवसेनेच्या अनेक शाखेंचे शिवसैनिक अखिल भारतीय सेनेत जाऊ लागले. चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली जितेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली आणि गवळींच्या अखिल भारतीय सेनेला ब्रेक लागला. त्यानंतर गवळींची सेना डोकं वर काढू शकली नाही, कारण जितेंद्र दाभोळकर हेच गवळींच्या अखिल भारतीय सेनेचे एकमात्र ब्रेन होते. सन दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत अरुण गवळी उभे राहिले आणि पराभूत झाले. मात्र दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत विजयी होऊन आमदार म्हणून विधानसभेत पोचले. पण पुढे कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी गवळींना जन्मठेपेची शिक्षा झाली आणि गवळी शांत झाले. दोन हजार चौदा साली अरुण गवळींची मुलगी गीता गवळी आमदारकीला उभी राहिली. विशेष म्हणजे या निवडणुकीत शिवसेनेनं उमेदवार दिला नाही. त्यामुळे शिवसेनेचा अरुण गवळींना पाठिंबा, विरोध आणि पाठिंबा असं एक वर्तुळ या निमित्तानं पूर्ण झालं. तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी या वाक्यानं सुरू झालेलं हे एकवीस वर्षांचं राजकारण आहे. संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही trending topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हीच घटना आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका.